दिंडोरी तालुक्यातील रासेगाव शिवारामध्ये सहा लाख चौसष्ट हजार रुपयांचा अवैध गुटखा जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. दिंडोरी तालुक्यामध्ये अवैध मद्य साठ्यावर मोठी कारवाई सुरू करण्यात आली आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरामध्ये काही संशयित इसम एका राखाडी रंगाच्या इनोव्हा कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दिंडोरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रासेगाव फाटा परिसरामध्ये सापळा रचून इनोव्हा कारमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम आसिफ शफीक पठाण, वयवर्ष सव्वीस, राहणार वडाळा गाव, भारतनगर याला ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्या कब्जामधून सहा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा अवैध गुटखा आणि इनोव्हा कार असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच हा अवैध गुटखा पुरवठा करणारे गुजरात राज्यातील पुरवठादार आणि नाशिक शहरातील गुटखा खरेदी करणारे संशयित यांचा देखील पोलीस पथक शोध घेत आहे. या आरोपीवर दिंडोरी पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येते आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस नाईक प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विनोद टिळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. लोकप्रभा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.